सर्व उत्तम चाललेलं असताना तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये टोकाचे वाद व्हायला सुरुवात झाले. पती पत्नींमध्ये छोट्या छोट्या गोष्टींनी प्रचंड मोठे वाद होणं, कौटुंबिक एकता न राहणे, कामामध्ये किती प्रयत्न केला तरी म्हणावं असं यश न येणं, अचानक कर्जबाजारी पण होणं, प्रमोशन न होणं, घरात पैशाची चणचण, शेजारी पाजाऱ्यांची कटकट, कारण नसताना कोर्ट कचेरी, प्रत्येक गोष्टीमध्ये निराशा, नकारात्मकता, आरोग्यावरती उपचारावरती खूप खर्च होणे आणि एवढं होणे बरं न वाटणे, त्रास असूनसुद्धा चेकिंग केल्यानंतरही कुठला आजार न निघणं, त्याचबरोबर तुम्ही जे जे नियोजन करता ते ते फेल जाणं, तुमच्या घरातल्या अन्नाला चव न लागणं, बाहेरचं अन्न मोठ्या प्रमाणामध्ये खाल्लं जाणं, रात्री झोप न लागणं, दिवसा प्रचंड झोप येणं, ही सगळी लक्षणं तुम्हाला नजर लागल्याची आहेत. आणि आपल्या घराला नजर लागली असेल तर आपण आपल्या घरामध्ये शिवाक्ष जरूर लावावा किंवा खडे मिठाच्या पाण्याने किंवा ज्याला आपण बाथ सॉल्ट म्हणतो किंवा सेंधव मिठाच्या पाण्याने फरशा निश्चित पुसून काढाव्यात.